गेली 5 वर्ष देवेंद्र फडणवीस यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, त्यामुळं सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. नागपूर विधान भवनातील मुख्यमंत्र्यांच्या दालनात ही भेट झाली आहे. विधान परिषदेचे आमदार udhav thakre दुपारी 1 वाजताच्या सुमारास नागपूर विधान भवनात दाखल झाले. त्यानंतर त्यांनी उबाठा गटाच्या पक्ष कार्यालयाला भेट दिली. तिथे आमदारांसोबत त्यांनी जेवण केलं. त्यानंतर थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात पोहोचले. यावेळी त्यांच्यासोबत आमदार आदित्य ठाकरे, अनिल परब आणि सचिन आहिर हे सुद्धा उपस्थित होते. साधारण 7 मिनिटं ही चर्चा चालली, यांची भेट झाली. उद्धव ठाकरेंनी एकाएकी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट का घेतली याचा तपशील अद्याप समजू शकला नाही. मात्र गेली 5 वर्ष देवेंद्र फडणवीसांना पाण्यात पाहणाऱ्या उद्धव ठाकरेंनी त्यांची भेट घेतल्यामुळं राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लावण्यात येत आहेत आणि वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर उद्धव ठाकरे तातडीनं विधानसभा अध्यक्षांच्या भेटीसाठी दाखल झाले. नार्वेकरांच्या दालनात दोन्ही नेत्यांची भेट झाली. उबाठा गट विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदासाठी आग्रही आहे, मात्र संख्याबळ पुरेसं नसल्यामुळं त्यांनी हे पद द्यावं की नाही ही बाब सर्वस्व विधानसभा अध्यक्षांच्या हातात आहे. अशा वेळी या पदाबाबत चर्चा करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्षांची भेट घेतल्याची कुजबूज विधान भवनाच्या आवारात सुरू झाली होती आणि अशी चर्चा सुद्धा आता नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.